अमित ठाकरेंवर सगळ्यात पहिली केस, ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं अनावरण केल्यामुळे. मित्रांनो, नवी मुंबईतील नेरूळ सेक्टरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा 4 महिन्यांपासून तयार असूनही अनावरण न झाल्याने आणि त्यावर धूळ साचलेली पाहून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे युवा नेते अमित ठाकरे संतापले. 17 नोव्हेंबर रोजी सकाळी शाखा उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या अमित ठाकरेंनी स्वतः पुतळ्यावरील कापड काढून अनावरण केले. या घटनेमुळे काही काळ तणाव निर्माण झाला आणि पोलीस व मनसे कार्यकर्त्यांमध्ये झटापटही झाली. अमित ठाकरे म्हणाले, महाराजांसाठी पहिली केस असेल तर ती माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम केस असेल. काय आहे प्रकरण, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. 17 November रोजी नवी मुंबईच्या नेरूळ सेक्टर 16 मध्ये मनसे शाखेचे उद्घाटन करण्यासाठी अमित ठाकरे आले होते. तेथे त्यांच्या निदर्शनास आले की छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा 4 महिन्यांपूर्वीच तयार झाला आहे, मात्र तो अद्याप कापडाने झाकलेला होता आणि त्यावर धूळ साचली होती. लोकांच्या मागणीवरून हा पुतळा उभारला गेला, पण सरकारमधील कोणत्याही नेत्याला किंवा मंत्र्याला अनावरणासाठी वेळ मिळाला नव्हता. अमित ठाकरे यांनी हे पाहताच स्वतः पुढे सरसावले. त्यांनी पुतळ्यावरील कापड काढले आणि अनावरण केले. यावेळी मनसे कार्यकर्तेही त्यांच्यासोबत तिथे उपस्थित होते. मात्र हे अनावरण अधिकृत परवानगीशिवाय झाल्याने पोलिसांनी हस्तक्षेप केला. पोलीस आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली, झटापट झाली आणि काही काळ तणावाचे वातावरण सुद्धा निर्माण झाले. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली, पण अमित ठाकरे यांनी आपल्या कृतीला न्याय दिले. अमित ठाकरे म्हणाले, मी शाखा उद्घाटनासाठी आलो होतो. दरम्यान मला कळाले की पुतळा 4 महिने तयार आहे, धूळ साचली आहे. सरकारमधील नेते, मंत्री, अगदी पंतप्रधान मोदी विमानतळ उद्घाटनासाठी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दहीहंडी आणि पक्षप्रवेशासाठी नवी मुंबईत येऊन गेले, पण ज्यांना आपण आराध्य दैवत मानतो त्या महाराजांसाठी वेळ नाही, हे दुर्दैवी आहे. पुतळ्यावर धूळ आणि कापड बघवले नाही म्हणून मी अनावरण केले. कारवाईची शक्यता असल्याचे विचारले असता अमित ठाकरे आक्रमक झाले. ते म्हणाले, जर माझ्यावर कारवाई झाली तर ती माझ्या आयुष्यातील पहिली केस असेल, पण महाराजांसाठी अशा अनेक केसेस मी अंगावर घेईल. या कारवाईचा मला आनंद आहे. माझ्या राजकीय जीवनातील पहिली केस महाराजांसाठी असेल याचा अभिमान आहे. मनसे हा पक्ष म्हणून नेहमीच आक्रमक भूमिका घेणार आहे. पक्षाचे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर आतापर्यंत 30 पेक्षा जास्त खटले दाखल झाले आहेत.
यात भाषणांमुळे दाखल झालेले राजद्रोहाचे खटले, टोल नाक्यावरील आंदोलनामुळे झालेले खटले, रेल्वे रोको आंदोलन, उत्तर भारतीयांविरोधातील आंदोलने आणि विविध राजकीय कार्यक्रमांमधील हिंसाचाराचे आरोप समाविष्ट आहेत. उदाहरणार्थ, 2008मध्ये उत्तर भारतीयांविरोधात आंदोलन केल्याने राज ठाकरेंवर अनेक केसेस दाखल झाल्या. 2019मध्ये रेल्वे रोको आंदोलनातही त्यांना अटक झाली होती. मनसे कार्यकर्त्यांवरही अनेकदा केसेस दाखल होतात. पक्षाच्या स्थापनेपासून म्हणजेच 2006 पासून आतापर्यंत हजारो कार्यकर्त्यांवर दंगल, मारहाण, सरकारी मालमत्तेची तोडफोड असे आरोप झाले आहेत. अमित ठाकरे हे राज ठाकरेंचे पुत्र असले तरी आतापर्यंत त्यांच्यावर कोणतीही मोठी केस दाखल झालेली नाही. ही त्यांची पहिलीच केस असू शकते, ज्याचा ते अभिमानाने उल्लेख करतात. नवी मुंबई हे मनसेसाठी महत्त्वाचे क्षेत्र आहे. येथे पक्षाची ताकद वाढवण्यासाठी अमित ठाकरे सक्रिय आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत असल्याने हा मुद्दा राजकीयदृष्ट्या संवेदनशील आहे. सरकारकडून अनावरण का झाले नाही यावर टीका होत आहे. दुसरीकडे मनसे कार्यकर्ते उत्साहित आहेत की त्यांचा नेता महाराजांसाठी धाडस करतो. पोलिसांनी सांगितले की अनावरण अधिकृत परवानगीशिवाय झाले, त्यामुळे चौकशी होईल. मात्र अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. भविष्यात काय ही घटना मनसेला राजकीय फायदा देऊ शकते. शिवभक्त मतदारांना आकर्षित करणारी ही कृती आहे. अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे युवा शक्ती वाढवत आहे, पण सरकार कशी प्रतिक्रिया देईल हे पाहणे सर्वात महत्त्वाचे ठरेल. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर हा प्रत्येक महाराष्ट्रीयांच्या मनात आहे. अमित ठाकरेंनी धूळ साफ करून पुतळा उघडला, पण राजकारणात अशा कृती नेहमी वाद निर्माण करतात. मनसेसाठी ही महाराजांची केस नवी सुरुवात ठरेल का हे तर वेळच सांगेल. तुमचे काय मत आहे पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.